नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मराठवाडा नेता, शुक्रवार 8 ऑगस्ट 2025. शिवाई इलेक्ट्रिक बसमध्ये दिव्यांगांना 1/4 तिकीटच नाही. सकल दिव्यांग संघटनेचे बस स्थानकात आंदोलन. नांदेड म नेता, राज्य शासनाच्या वतीने बस ST महामंडळमध्ये मोठ्या प्रमाणात वातानुकूलित बसेसची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर शिवशाही व शिवाई इलेक्ट्रिक व इलेक्ट्रिक बस महामंडळ प्रवाशांच्या सोयीसाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर सोडत आहे. जिल्ह्यातील अनेक डेपोमधून शिवाई बसेस मोठ्या प्रमाणात प्रवाशांना घेऊन धावत आहेत. परंतु नांदेड डेपोमध्ये शिवाई इलेक्ट्रिक बस आहेत, परंतु त्यामध्ये दिव्यांगांना बसण्यासाठी आसन व्यवस्था राखीव आहेत. मात्र 1/4 तिकीटच उपलब्ध नसल्याने दिव्यांगांची मोठी हेळसांड होत आहे. नांदेड बस स्थानकामध्ये काही दिव्यांग बांधव शिवाई इलेक्ट्रिक बसने नांदेड ते हदगाव प्रवास करण्यासाठी बसमध्ये प्रवास केला, परंतु वाहकाने 1/4 तिकीट नसल्याने दिव्यांगांना सांगताच दिव्यांगांनी सकल दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी या संदर्भात संपर्क केला असता संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे व चंपतराव डाकोरे यांनी माहिती देऊन स्थानकामध्ये बोलावले असता साळवे यांनी आपल्या शिष्टमंडळासह बस स्थानक गाठले. बराच वेळ बसस्थानकात वाहक व चालकांसह अधिकारी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी 1/4 तिकिटासाठी ठाम भूमिका घेत असल्याने काही काळ बसस्थानकामध्ये तणाव निर्माण झाला होता. बऱ्याच बसेस थांबवून ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर डेपो मॅनेजर यांनी तोंडी आश्वासन दिल्यानंतर संघटनेने यावर त्वरित उपाय करावा अशी विनंती केली. परंतु दुसरीकडे राज्य शासनाच्या वतीने दिव्यांगांना विमानसेवा, रेल्वे सेवा यामध्ये मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या जात आहेत, परंतु शिवाई इलेक्ट्रिक बसमध्ये मात्र आसन व्यवस्था राखीव आहेत, परंतु 1/4 तिकीटच नसल्यामुळे दिव्यांगांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होताना दिसत आहे. त्या बसमध्येही आणि स्लीपर कोच बसमध्येही त्वरित 1/4 सुविधा लागू करावी अशी मागणी सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने राज्याचे परिवहन मंत्री यांच्याकडे करण्यात असल्याचे सकल दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे, चंपतराव डाकोरे आणि आदित्य पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी सकल दिव्यांग संघटनेचे अतिक हुसेन, कार्तिक कुमार, भरतीपुरम, शेख वासिम, प्रेमकुमार वैद्य, शेख मजीद, हनुमंतराव राऊत, संतोष वटमवार, पन्हाळे यासह अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.
शुक्रवार, ऑगस्ट 2025, पान क्रमांक 2. धन्यवाद.